नमस्कार मंडळी, आज मी बनवली आहे एकदम झणझणीत आणि चटपट अशी सुपर क्विक कांद्याची चटणी. एकदा खाल तर परत परत कराल. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी घेतले आहेत चार मीडियम साईजचे कांदे. त्यांना असं उभा आडवा करून बारीक चिरून घेतले आहेत, त्यामुळे चटणीला मस्त क्रंच आणि चव येते. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. लगेच एक बाउल घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे लाल तिखट आणि थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि फ्लेवर वाढवण्यासाठी मी खलबत्त्यात बारीक केलेला लसूण घातला आहे. अजून थोडी टेस्ट येण्यासाठी मी बारीक कुटलेले शेंगदाणे घातले आहेत आणि आता सगळं नीट मिक्स करून घेतलं आहे. लगेच तडका बनवण्यासाठी एक पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून तडका बनवून घेतला आहे आणि गरमागरम तडका थेट चटणीच्या बाउलमध्ये घातला आणि चुरकन आवाज आला की आपला तडका छान बसला आहे असं समजायचं. आता सर्व छान मिसळून घेऊ आणि चटणीची चव अजून भारी करण्यासाठी थोडासा लिंबाचा रस घालून छान मिक्स करून घेतला आहे आणि बस तयार झाली मस्त झणझणीत कांद्याची चटणी. ही चटणी चपाती, भाकरी, पराठा याच्यासोबत खूपच छान. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली तर. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.